आज बाळासाहेब नाहीत यापेक्षा चांगली गोष्ट नाही, असे राज ठाकरे का म्हणाले? बघा, डिटेल इन्फॉर्मेशन सांगतो. शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांचं आज जन्मशताब्दीनिमित्त मुंबई येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात राज ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्याच्या प्रती आपली भावना व्यक्त केली. राज ठाकरे काय म्हणाले बघा, आज महाराष्ट्र आणि देशात राजकारणाची जी परिस्थिती अतिशय वाईट झाली आहे, गुलामांचा बाजार मांडला गेला आहे. महाराष्ट्रातले आजचे चित्र पाहिल्यानंतर मला असे वाटते की बाळासाहेब नाहीत हेच बरंच आहे, असे विधान राज ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना म्हटले. राज ठाकरे पुढे म्हणाले, आजची परिस्थिती पाहून तो माणूस किती व्यथित झाला असता, त्या माणसाला काय त्रास झाला असता. पूर्वी चावडीवर उभं राहून माणसाचा लिलाव चालायचा, आज त्याचप्रमाणे महाराष्ट्राचा लिलाव सुरू आहे. आज सर्व जिल्ह्यात हेच सुरू आहे. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्याबरोबर माझे बोलणे झाले. सध्याचे चित्र पाहून शिसारी आली आहे. आज हे चित्र पाहायला माननीय बाळासाहेब नाहीत यापेक्षा चांगली गोष्ट नाही. बाळासाहेब ठाकरे हे पाहूच शकले नसते. त्यांनी शून्यातून गोष्टी उभ्या केल्या होत्या. बाहेरच्या पक्षात बघा, अनेक लोक असे दिसतील त्यांना बाळासाहेबांनीच उभं केलं आहे. मी ज्यावेळी बाहेर पडलो ते माझ्यासाठी गोष्ट वेगळ्या होत्या. माझ्या बाबतीत पक्ष नाही तर घर सोडण्याचा विषय होता, पण त्यालाही 20 वर्षाचा काळ लोटला गेला. अनेक गोष्टी मला उजमल्या, उद्धव ठाकरेंनाही अनेक गोष्टी समजल्या. आता ते सोडून द्या, असे सांगत राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडण्याच्या घटनेवर रोखठोक भाष्य केले. बाळासाहेब ठाकरे ह्या विषयावर मला व्याख्यानच द्यायचं आवडेल. त्या माणसाचे सर्व पैलू मला एकदा तुमच्या समोर मांडायचे आहे. आपण हत्तीची गोष्ट ऐकली असेल, त्यांचे कान, शेपूट, सोंड प्रत्येक गोष्ट वेगळी असते. बाळासाहेब ठाकरे तसेच आहेत. प्रत्येकाला ते वेगळे वाटत होते, पण तो माणूस तसा कसा होता तो जगाला कळालाच नाही. आम्ही घरातले असून आम्हाला कळालं नाही तर तुम्हाला कुठून कळणार? पण जे होते ते विलक्षणच होते, अशी आठवण राज ठाकरे यांनी सांगितली. राज ठाकरे यांनी त्यानंतर सोशल मीडियावर बाळासाहेब ठाकरेसाठी केलेली पोस्ट वाचून दाखवली. त्यानंतर ते पुढे म्हणाले, बाळासाहेबांनी या देशात हिंदूंना हिंदूच्या नावावर मतदान करण्यासाठी तयार केलं आहे. भाजपाला तर माहीत तोपर्यंत भाजपाला कल्पनाही नव्हती. हा विचार बाळासाहेबांनी देशभरात फुंकला. त्यानंतर सर्वांचे यश मिळायला सुरुवात झाली.
आज जर बाळासाहेब असते तर हिंदुत्वाचा जो काही बाजार मांडून ठेवला आहे तो त्यांनी पाहिला असता तर ते निश्चित व्यथित झाले असते.